अण्णा हजारेंनी दिल्लीत जाऊन केलेलं आंदोलन तुम्हाला आठवतंय? 2011 साली जंतर मंतरवर होतं. सगळीकडे आंदोलनाची चर्चा झाली, पाठिंबा मिळाला, राडे झाले, अगदी सत्तापालट व्हायला सुद्धा आंदोलनाची मदत झाली. लोकपाल आणि लोकायुक्त कायद्यासाठी हे आंदोलन होतं. 2013 मध्ये लोकपाल कायदा संमत झाल्यावर तब्बल 5 वर्षांनी 2019 मध्ये पहिले लोकपाल देशाला मिळाले. हेच लोकपाल आणि त्यांचे सदस्य आता चर्चेत आले ते बीएमडब्ल्यू कारमुळे. सगळ्यात आधुनिक, आलिशान, सुरक्षित अशा महागड्या बीएमडब्ल्यू कारमधून हे लोकपाल आता प्रवास करताना पाहायला मिळणार आहेत. नेमका विषय काय, चर्चा काय, कोणाकोणाला ही बीएमडब्ल्यू मिळणार, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. तर भारतात भ्रष्टाचार विरोधी गोष्टींवर नजर ठेवण्यासाठी आणि कारवाई करण्यासाठी लोकपाल हे नेमले जातात. पण आता हेच लोकपाल अध्यक्ष आणि 6 सदस्य अलिशान पांढऱ्या BMW 3 Series 330 Li या मॉडेलच्या कारमधून प्रवास करताना दिसतील. ही अलिशान कार सगळ्यात सुरक्षित, वेगवान आणि सगळ्यात महागड्या कार कॅटेगरीमध्ये गणली जाते. या लक्झरी कारसाठी गेल्या आठवड्यात निविदा जारी करण्यात आल्यात. लोकपालनं 7 BMW car खरेदीसाठी निविदा काढली आहे. या कारची एकूण किंमत आहे अंदाजे 5 कोटी. सध्या लोकपालमध्ये एक अध्यक्ष आणि 6 सदस्य आहेत आणि अशा प्रकारे संस्थेच्या प्रत्येक सदस्याला एक BMW car मिळणार आहे वेगवेगळी. लोकपालमधील उच्चपदस्थ सूत्रांनुसार पुढच्या महिन्यात या कारची डिलिव्हरी केली जाण्याची शक्यता आहे. तर देशातील भ्रष्टाचार आणि मनमानी कारभारावर लक्ष ठेवण्यासाठी लोकपाल हे नेमले जातात. हेच लोकपाल या वर्षाअखेरीपर्यंत सगळ्यात महागड्या कारमधून आता प्रवास करायला सुरुवात सुद्धा करतील. महत्त्वाची बाब म्हणजे या प्रत्येक कारची किंमत अंदाजे 70 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे आणि एकूण 7 कारसाठी भारत सरकारनं अंदाजे 5 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम मोजली आहे किंवा मोजली जाईल. यावर जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना जर सेडान कार दिल्या जातात तर लोकपाल अध्यक्ष आणि एकूण 6 सदस्यांना BMW कारची आवश्यकता काय, असा प्रश्न काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांनी केला. तर काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश म्हणाले की लोकपाल हे आता लोकपाल राहिलेले नाही आहेत, ते आता शॉकपाल बनले आहेत. PTIशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिली की Anna Hazare, Arvind Kejriwal, India against corruption आणि RSS यांनी प्रचाराद्वारे मनमोहन सिंग सरकारविरोधात खोटी कहाणी रचली, पण आता लोकपालबद्दलचं सत्य हे लोकांसमोर येत आहे. जयराम रमेश पुढे असंही म्हणाले की लोकपालनं आतापर्यंत कोणती चौकशी केली आहे आणि कोणाला अटक करण्यात त्यांना यश आलंय हे सुद्धा आता त्यांना विचारलं गेलं पाहिजे. खरं तर आता कार देणारच आहेत तर जाणून घेऊयात BMW 330 Li मॉडेलमध्ये खास काय आहे. लोकपाल अध्यक्ष आणि एकूण सदस्य असं सगळ्याच 7 जणांना BMW 330 Li मॉडेलमध्ये प्रवास करतील.
ही कार सर्व आधुनिक सुविधांनी सज्ज आहे. अलिशान कार असून सुरक्षितता आणि इतर वैशिष्ट्यांनी सुसज्ज आहे. लांब चाकांची कार असल्यानं ती पटकन पिकअप पकडते. ही कार सर्वात सुरक्षित, वेगवान आणि अलिशान असल्याचं बोललं जातं आणि त्यामुळं आता भ्रष्टाचारावर लक्ष ठेवणाऱ्या लोकपालकडे सगळ्यात विशेष प्रवासाची सुविधा असणार आहे. इतकंच नाही तर या कार्स मिळाल्यानंतर BMW कडून लोकपालच्या चालकांना आणि कर्मचाऱ्यांना किमान 7 दिवसांचं हे प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. खरं तर लोकपालनं निवेदितेत असं स्पष्ट केलंय की कार पुरवठा करणाऱ्या कंपनीनं चालक आणि इतर कर्मचाऱ्यांना 7 दिवसांचं प्रशिक्षण द्यावं, जे वाहन मिळाल्यापासून 15 दिवसांच्या आत हे प्रशिक्षण पूर्ण करायचंय. या प्रशिक्षणात क्लासरूम सेशन असेल आणि ऑन रोड ड्रायव्हिंग या दोनही गोष्टींचा समावेश असेल. चालकांना कारच्या सर्व नियंत्रणं, सुरक्षा प्रणाली, इंधन कार्यक्षमता, ड्रायव्हिंग मोड, आपत्कालीन हाताळणी आणि इन्फोटेनमेंट सिस्टीमची ओळख करून दिली जाईल. हे प्रशिक्षण लोकपाल यांच्या दिल्लीतील वसंतकुंज संस्थात्मक क्षेत्रातील कार्यालयात असेल किंवा दोघांनी ठरवलेलं असं ठिकाण असेल तिथं आयोजित केलं जाईल हे प्रशिक्षण. तर 16 ऑक्टोबरला एक अधिसूचना ही जारी करण्यात आली होती, ज्यामध्ये लोकपालनं 7 BMW 3 Series Li कारच्या पुरवठ्यासाठी खुली निविदा मागवली. निविदा सादर करण्याची अंतिम तारीख 6 नोव्हेंबर 2025 आहे आणि निविदा दुसऱ्या दिवशी 7 नोव्हेंबरला उघडल्या जातील. या निविदेत सहभागी होणाऱ्या कंपन्यांना 10 लाख रुपयांची बयाना रक्कम म्हणजेच EMD ही जमा करावी लागेल. पुरवठा ऑर्डर मिळाल्यापासून 30 दिवसांच्या आत या गाड्यांची डिलिव्हरी करावी लागेल. कोणताही विलंब हा सहन केला जाणार नाही. तर सध्याचे लोकपालचे अध्यक्षपद हे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती AM Khanwilkar यांच्याकडे आणि सदस्यांमध्ये निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती L Narayan स्वामी, न्यायमूर्ती संजय यादव आणि न्यायमूर्ती रितू रत्न अवस्थी, याशिवाय माजी मुख्य निवडणूक आयुक्त सुशील चंद्रा आणि निवृत्त न्यायाधीश पंकज कुमार आणि अजय तिर्की यांचा समावेश आहे. आणि त्यामुळंच आता या सगळ्यांची BMW सवारी किती चर्चेत राहते हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण या निविदेवर तुम्हाला काय वाटतं? BMW देण्याची गरज आहे का? खरं तर कार किंवा गाडी देण्याचीच गरज आहे का? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.